शहरामध्ये बाजारात जाऊन कुठलंही धान्य, कडधान्य आणायला किती वेळ जातो? जास्तीत जास्त 15 मिनिटे, अर्धा तास. आता तर काही गोष्टी मिनिटामध्येही भेटायला लागल्यात. पण त्याच गोष्टी शेतात पिकवताना शेतकऱ्याला कष्टही करावे लागतात, वेळही जातो आणि किंमतही मिळत नाही. खूप फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. जे धान्य आपण चुटकीसरशी दुकानातून विकत घेतो ते पिकवायला शेतकऱ्याला महिने महिने जातात. शेतकऱ्याने जर पिकवलंच नाही तर ते दुकानात येणार कुठून? बरोबर ना? गेले 1-1.5 तास मी मुगाच्या शेंगा तोडत होतो. 1 तासानंतर ही पिशवी आत्ता भरलेली आहे मुगाच्या शेंगाची. यातून मूग काढले तर फार फार तर ते अर्धा किलो भरतील, अर्धा किलो किंवा एक किलोच्या आतमध्येच भरतील. 2 महिन्यापूर्वी हे लावलं होतं. 2 महिन्यानंतर आज हे मी शेंगा काढून घेऊन चाललो आहे घरी. आणि तेच मूग शहरामध्ये जर आपल्याला घ्यायचं असेल 5 ते 10 मिनटात मिळतात. हा फरक जोपर्यंत शहरातल्या राहणाऱ्या लोकांना समजणार नाही, शेतकऱ्याची व्यथा समजणार नाही, शेतकऱ्याचे कष्ट समजणार नाहीत, तोपर्यंत ही दरी, हा फरक, हे अंतर असेच कायम राहील, असेच कायम राहील.